नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विषय सामान्य विज्ञान, इयत्ता आठवी, पाठ क्रमांक सहावा, द्रव्याचे संघटन यामधील घटक, मिश्रणाचे प्रकार याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मिश्रणे व त्यांचे प्रकार. जेव्हा दोन किंवा अधिक मूलद्रव्ये किंवा संयुगे कोणतीही रासायनिक अभिक्रिया न होता कोणत्याही प्रमाणात एकत्र मिसळली जातात, तेव्हा त्या तयार झालेल्या पदार्थाला मिश्रण असे म्हणतात. मिश्रणामध्ये खालील गुणधर्म आढळतात. 1. मिश्रणातील पदार्थावर कोणतीही रासायनिक अभिक्रिया न होता ते मिसळले जातात. 2. मिश्रणातील असलेल्या मूलद्रव्याचे किंवा संयुगाचे मूळ गुणधर्म कायम असतात. 3. मिश्रणातील मूळ घटक साध्या व सोप्या पद्धतीने वेगळे करता येते. 4. मिश्रण तयार होताना कोणतीही रासायनिक प्रक्रिया न घडल्यामुळे कोणताही नवीन पदार्थ तयार होत नाही. मिश्रणाचे समांग मिश्रणे आणि विषमांग मिश्रणे असे दोन प्रकार आढळतात. मिश्रणाचे प्रकार: 1. समांग मिश्रण. 2. विषमांग मिश्रण. एकसारखे संघटन असलेल्या द्रव्याच्या भागाला प्रावस्था म्हणजेच फेज असे म्हणतात. ढवळल्यानंतर वरील कृतीमधील चंचुपात्रामध्ये प्रत्येकी किती प्रावस्था दिसतात? जेव्हा मिश्रणाच्या सर्व घटकाची मिळून एकच प्रावस्था असते, तेव्हा त्याला समांगी मिश्रण असे म्हणतात. जेव्हा मिश्रणातील घटक दोन किंवा अधिक प्रावस्थामध्ये विभागलेले असतात, तेव्हा त्याला विषमांगी मिश्रण असे म्हणतात. साधारणपणे मिश्रण हे होमोजिनियस किंवा हेट्रोजिनियस, समांगी मिश्रण किंवा विषमांगी मिश्रण असते. होमोजिनियस मिश्रण हे खरे द्रावण असते किंवा मिश्र स्वरूपात असते. हेट्रोजिनियस मिश्रण म्हणजेच विषमांगी मिश्रण हे निलंबन आणि कलिली या प्रकारचे असते. द्रावण, सोल्युशन. दोन किंवा अधिक पदार्थांच्या समांगी मिश्रणाला द्रावण म्हणतात. बाजूच्या कृतीमधील पहिल्या चंचुपात्रात पाणी व मीठ या दोन पदार्थांचे समांगी मिश्रण तयार होते. त्याला मिठाचे पाण्यातील द्रावण असे म्हणतात. द्रावणात जो घटक पदार्थ सर्वाधिक प्रमाणात असतो त्याला द्रावक म्हणतात. यामध्ये पाणी हा द्रावक आहे व द्रावकापेक्षा कमी प्रमाणात असणाऱ्या इतर घटक पदार्थांना द्राव्य म्हणतात. यामध्ये मीठ हा द्राव्य आहे. द्राव्य द्रावकात मिसळून द्रावण बनवण्याची क्रिया म्हणजेच विरघळणे. द्रावणातील घटकांच्या अवस्थाप्रमाणे द्रावणांचे अनेक प्रकार होतात. द्रावणाचे प्रकार पुढीलप्रमाणे. 1. स्थायूमध्ये स्थायू, पितळ, कासे आणि ब्राँझ इत्यादी. साखर व रेती, गनपावडर इत्यादी. 2. द्रवामध्ये स्थायू, पाण्यात मीठ किंवा साखर विरघळते, माती किंवा रेती मिश्रित पाणी. 3. वायूमध्ये स्थायू, कापूर आणि डांबराच्या गोळ्याची वाफ, हवेत मिसळलेला धूर होऊन हवेत मिसळते. द्रवामध्ये स्थायू, कार्बन डायऑक्साईडचे पाण्यातील द्रावण, समुद्रकाठावरील बाष्पमिश्रित हवा व सोडा वॉटर. वायूमध्ये वायू, हवा हे नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, इतर वायू, पाण्याची वाफ यासारख्या वायूंचे मिश्रण आहे. द्रवामध्ये द्रव, अल्कोहोलचे पाण्यातील द्रावण, पाण्यामधील रॉकेल इत्यादी. समुद्राचे पाणी, पाण्यात विरघळलेला मोरचूद, पाण्यात विरघळलेले मीठ, साखरेचा पाक ही द्रावणे द्रवामध्ये स्थायू ह्या प्रकारची आहेत. याशिवाय द्रवामध्ये द्रव उदाहरणार्थ व्हिनेगार, विरल सल्फ्युरिक आम्ल, वायूमध्ये वायू उदाहरणार्थ हवा, स्थायूमध्ये स्थायू उदाहरणार्थ पितळ, पोलाद, स्टेनलेस स्टील असे संमिश्रे. द्रवामध्ये वायू उदाहरणार्थ क्लोरीनयुक्त पाणी, हायड्रोक्लोरिक आम्ल असेही द्रावणाचे प्रकार आहेत.
समांगी मिश्रणाचे म्हणजेच द्रावणाचे संघटन संपूर्ण राशीभर एकसारखे असते. द्रावक पारदर्शक द्रव असल्यास द्रावणसुद्धा पारदर्शक असते व ते गालन कागदातून आरपार जाते. निलंबन सस्पेन्शन. वरील कृतीमध्ये दुसऱ्या चंचुपात्रात पाणी व भुसा ह्या दोन पदार्थांचे विषमांगी मिश्रण तयार झाले. हे द्रव आणि स्थायू यांचे मिश्रण आहे. द्रव आणि स्थायू यांच्या विषमांगी मिश्रणाला निलंबन म्हणतात. निलंबनातील स्थायुकणाचा व्यास 10⁻⁴ मीटरपेक्षा जास्त असतो. त्यामुळे त्यातून प्रकाशाचे संक्रमण होत नाही. तसेच सामान्य गालन कागदावर हे स्थायुकण अवशेष म्हणून राहतात व गालन क्रियेने निलंबनातील द्रव व स्थायू घटकाचे विलगीकरण होते. कलिल कोलॉइड. वरील कृतीमध्ये तिसऱ्या चंचुपात्रातील पाणी व दूध यांचे मिश्रण अपारदर्शक आहे. म्हणजेच ह्या मिश्रणाच्या पृष्ठभागावर प्रकाशाचे आपतन केले असता त्याचे काही प्रमाणात संक्रमण व काही प्रमाणात अपसरण होते. याचे कारण म्हणजे ह्या विषमांगी मिश्रणामधील पाण्याच्या प्रावस्थेमध्ये दुधाच्या प्रावस्थेचे सूक्ष्म कण सर्वत्र विखुरलेल्या स्थितीत असतात आणि ह्या कणांचा व्यास 10⁻⁵ मीटरच्या जवळपास असतो. अशा विषमांगी मिश्रणाला कलिल म्हणतात. मात्र कलिलातील कणांच्या व्यासापेक्षा सामान्य गालन कागदाची छिद्रे मोठी असल्याने गालन क्रियेमुळे कलिल ह्या विषमांगी मिश्रणाचे विलगीकरण होत नाही. दूध स्वतःच एक कलिल मिश्रण आहे. ह्यामध्ये पाणी ह्या माध्यमात प्रथिने, स्निग्ध पदार्थ इत्यादीचे स्थायुकण व दूध थेंब यांचा व्यास 10⁻⁵ मीटरच्या आसपास असतो, विखुरलेल्या असतात. याशिवाय वायूमध्ये स्थायू उदाहरणार्थ धूर, वायूमध्ये द्रव उदाहरणार्थ धुके किंवा ढग असे व आणखीसुद्धा कलिलाचे प्रकार आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.